अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पेन्शन व ज्येष्ठ नागरिकांना मिळणार ह्या मोफत 7 सुविधा 23 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. भारतातील पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक महत्त्वपूर्ण बदल आणि सुधारणा घडत आहेत, ज्यामुळे त्यांचे जीवन अधिक सुरक्षित आणि सुखकर होण्यास मदत होणार आहे. ह्या सर्व बदलांचा आढावा घेऊया. आरोग्य विम्यातील क्रांतिकारक बदल. आरोग्य विमा क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण बदल झाला आहे. IRDAI ने घेतलेल्या निर्णयानुसार आता वयाची कोणतीही मर्यादा न ठेवता सर्वांना आरोग्य विमा घेता येणार आहे. यापूर्वी 65 वर्षावरील व्यक्तींना आरोग्य विमा घेण्यास मर्यादा होत्या, त्या आता पूर्णपणे काढून टाकण्यात आल्या आहेत. हा निर्णय विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण ज्यांना आता त्यांच्या वयाचा विचार न करता आरोग्य विमा संरक्षण मिळू शकेल. न्यायालयीन प्रक्रियेत सुलभता. उच्च न्यायालयाने पेन्शनधारकाच्या हिताचा विचार करून एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. यापुढे पेन्शनशी संबंधित प्रकरणाची सुनावणी दररोज होणार असून त्यांचा निपटाराही त्वरित केला जाणार आहे. न्यायमूर्ती गुरप्रीत सिंग यांनी दिलेल्या ह्या आदेशामुळे पेन्शनधारकांना वर्षानुवर्षे न्यायालयात येण्याची गरज भासणार नाही. हा निर्णय विशेषतः वृद्ध पेन्शनधारकांसाठी दिलासादायक आहे. ग्रॅज्युटी संबंधित महत्त्वाचा निर्णय. अलाहाबाद उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण आदेश दिला आहे, ज्यानुसार चुकीच्या वेतन आकारणीमुळे ग्रॅज्युटीतून कपात केलेली रक्कम 6% व्याजासह परत करावी लागेल. हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार देण्यात आला असून याची अंमलबजावणी एका महिन्याच्या आत करणे बंधनकारक आहे. वेतन श्रेणीत सुधारणा. हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाने 2016 ते 2022 या कालावधीत सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. न्यायमूर्ती ज्योत्स्ना दुआ यांनी दिलेल्या निर्णयानुसार ह्या कालावधीत निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार आहे. EPFOमधील महत्त्वाचे बदल. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने EPFO खातेधारकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. 16 एप्रिल 2024पासून खातेधारक स्वतःच्या किंवा अवलंबिताच्या वैद्यकीय उपचारासाठी 1 लाख रुपयापर्यंत रक्कम काढू शकतात. यापूर्वी ही मर्यादा 50,000 रुपये होती. ABHA ID बाबत महत्त्वाची माहिती. केंद्र सरकारच्या आरोग्य योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ABHA ID बनवण्याची मुदत सप्टेंबर 2024पर्यंत वाढवण्यात आली आहे. CGHS ID धारकांनी ऑक्टोबर 2024पर्यंत आपला ABHA number CGHS IDशी link करण्यात आवश्यक आहे. बँकिंग क्षेत्रात फायदे. HDFC बँकेने ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष योजना जाहीर केली आहे. 5 वर्ष 1 दिवस ते 10 वर्षांच्या मुदतीत ठेवीवर बँक 7.75% व्याज देत आहे, जे सामान्य ग्राहकापेक्षा 0.50% जास्त आहे. ही योजना ज्येष्ठ नागरिकांच्या आर्थिक सुरक्षेसाठी महत्त्वाची ठरणार आहे. पेन्शन वितरणातील सुधारणा. पेन्शनधारकांसाठी महागाई भत्त्याबाबत महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. ज्या पेन्शनधारकांना 50% महागाई भत्त्याची थकबाकी मिळालेली नाही, त्यांना जी ती जून महिन्याच्या पेन्शनसोबत मिळणार आहे. बँकेतून पेन्शन घेणाऱ्यांची पेन्शन 25 तारखेपर्यंत, तर स्पर्श प्रणालीतून पेन्शन घेण्याचे पेन्शन 30 तारखेपर्यंत त्यांच्या खात्यात जमा होईल. ह्या सर्व सुधारणा आणि बदलामुळे पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल होणार आहेत. आरोग्य विमा, न्यायालयीन प्रक्रिया, आर्थिक सुविधा आणि पेन्शन वितरण या संदर्भातील हे बदल त्यांच्या जीवनातील अनेक समस्या सोडवण्यास मदत करतील. विशेषतः वयोवृद्ध नागरिकांसाठी हे बदल अधिक महत्त्वाचे ठरणार आहेत, कारण त्यांना आता अधिक सुरक्षितता आणि सोयीसुविधा उपलब्ध होणार आहेत.